हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
वड्री येथे हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक जंगली पीर वली बाबांचा यात्रोत्सव उत्साहात. यावल तालुक्यातील डोंगराळ भागातील वड्री येथील हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेले जंगली पीर बा- शावली बाबा यात्रा सालाबादप्रमाणे या वर्षी देखील मोठ्या उत्साहाने पार पडली. यात्रेनिमित्त लंगरच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आमदार शिरीष चौधरी उपस्थित राहून त्यांच्या हस्ते पीर बाबांना चादर चढवण्यात आली व नारळ वाहण्यात आले. यावेळी वड्री व परसाडे दोघं गावातील भाविकांची एकत्रित येऊन उत्सव समिती यांच्या हस्ते आमदार शिरीष चौधरी यांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी कार्यक्रमात उपस्थित यावल रावेर मतदारसंघाचे आमदार शिरीषदादा चौधरी, युवा नेते धनंजय चौधरी, यावल तालुका ग्रामसेवक संघटनेचे तालुका अध्यक्ष मजिद आपा तडवी व आदिवासी सेनेचे सा- यावल ता काँग्रेस अध्यक्ष बशीर परमान तडवी, अरमान तडवी, अयुब तडवी, इनुस तडवी, दिलदार तडवी, पिंटू तडवी व वड्री परसाडे सर्व दोन गावांचे हिंदू मुस्लिम पंच कमिटी यांच्या वतीने कार्यक्रम पार पडले. पीर साब नजीर बाबा, कासम बाबा, सलीम बाबा, अरमान बाबा, उस्मान बाबा, फिरोज बाबा व सर्व पीर साब उपस्थित होते. चीफ एडिटर आसिफ तोरेसोबत मी अँकर समीना रेहमान तडवी आणि आमचे रिपोर्टर फिरोज तडवी यांची खास रिपोर्ट. बघत King star News. आमच्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.